मित्रांनो नमस्कार. माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही लाईफ कॅटलिस्ट प्रायव्हेट लिमिटेड ही जी आमची कंपनी आहे, ज्याच्यामधून आम्ही असंख्य ट्रेनिंग्स देत असतो, व्यावसायिक ट्रेनिंग देत असतो, त्यामध्येच हा एक रेकॉर्डिंग करून तुमच्यापर्यंत काही विचार पोहोचवणे यामधला एक व्हिडिओ बघत आहात. आणि यामधला आमचा उद्देशच हा आहे की स्मॉल अँड मिडियम बिझनेस आणि जे व्यापारी आहेत यांचा व्यवसाय हा अधिकाधिक उंचीवर जावा, त्यांना आमच्याकडून काही टिप्स मिळाव्या आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्याकरता काहीतरी टूल्स मिळावे. मित्रांनो, काल मी माझ्या एका जुन्या मित्राला खूप दिवसानंतर भेटलो आणि त्याच्याशी, तो मॅन्युफॅक्चरर आहे, मेडिसिन मॅन्युफॅक्चरर आहे. त्याच्याशी बोलत असताना मी त्याला सहजपणे एक प्रश्न विचारला की तुझं रिटायरमेंट प्लॅन काय? आणि ज्यावेळेस मी हा प्रश्न त्याला विचारला त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावर मला पहिल्यांदा तो प्रश्न प्रश्न दिसला की हा तू प्रश्न मला कसा काय विचारतोय? कारण त्याला तो प्रश्न विचारला जाईल असं वाटलंच नव्हतं की त्याच्यासाठी त्याच्यासाठी तो थोडासा इरिलेव्हंट प्रश्न वाटला मला. त्याला म्हटलं, तुझं नेमकं आता रिटायरमेंटचं काय प्लॅनिंग ठरलेलं आहे? तो म्हणाला, असं काही ठरलं नाही. आणि मग नंतर बोलत असताना मला एक लक्षात आलं की आपल्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांच्या, बऱ्याचशा स्मॉल अँड मिडियम बिझनेस करणाऱ्यांचा, त्या सेगमेंटमध्ये येणाऱ्या लोकांचा ही फार मोठी समस्या आहे. त्यांचं रिटायरमेंट त्यांनी प्लॅन केलेलं नसतं. त्यांना रिटायरमेंट ही आपल्यासाठी आहे याच्यावर विश्वासच नसतो. त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की ते व्यवसाय सुरू करतात त्यावेळेस मला काहीतरी माहिती म्हणून सुरू करतात. त्या व्यवसायाचं ना तर त्यांना कॉन्स्टिट्यूशन काय ठेवायचं ते माहिती असतं, न व्यवसायाला पुढे नेमकं कुठे न्यायचं हे माहिती असतं, किंवा या व्यवसायामधून जर मला एक्झिट घ्यायचा असेल तर मला कुठल्या प्रकारे घेता येईल हे पण माहीत नसतं, त्याचं प्लॅनिंग पण माहीत नसतं. मग लक्षात आलं की याचं समस्येचं मूळ कुठून आहे. याचं समस्येचं मूळ जे आपण बिझनेस चालू केला तिथूनच झालेलं असतं. तेव्हाच हे माहीत नसतं की मला माझा व्यवसाय निर्माणच यासाठी करायचा आहे की तो मला विकता आला पाहिजे. कुठलाही व्यवसाय हा यशस्वी तेव्हाच म्हणता येईल की तो व्यवसाय खरेदी करायला लोक तयार असले पाहिजे. Either part of it, either तो बिझनेस जसाच्या तसा, किंवा त्यामध्ये गुंतवणूक करणे करून त्यामध्ये तुमचे समभाग विकत घेऊन लोक तयार त्याला खरेदी करायला तयार असले पाहिजे. सो बिझनेसचा मेन पर्पज हा बिझनेस विकणे हा असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण अगदी आपल्याकडे प्रचलित असलेला सध्याचा फेमस ब्रँड घेऊया, येवले चहा. येवले चहा तुम्ही विचार करा, येवले चहा फक्त स्वतः पुरता ज्यावेळेस मर्यादित होता, पुण्यामध्ये काही त्यांचे स्वतःचे सेंटर होते, त्यावेळेस तो एका मर्यादित लेवलला यश होतं त्याचं. पण आज जर तुम्ही पाहिला तर येवलेच्या आज फ्रँचायझी आहेत, साधारणतः त्यांच्या साईटवर दोनशे साठ दोनशे सत्तर फ्रँचायझी दाखवल्या जातात, असतीलही तेवढ्या.
पण येवलेचं खरं प्रॉफिट तिथून सुरू झालेलं आहे जेव्हा त्यांच्या या ब्रांचेस ओपन सुरू व्हायला झाल्या, ज्यावेळेस ब्रांचेस झाल्या त्यांच्या. एकोणीसशे बावन्न साली ही क्रांती पहिल्यांदा आली आहे मित्रांनो. बिझनेस विकून पैसे कमवणे हा कॉन्सेप्ट रे क्रॉक नावाच्या एका माणसाने पहिल्यांदा आणला. त्यांनी सुरू केलेल्या ब्रँडला आपण मॅकडोनाल्ड्स म्हणून ओळखतो. त्याच्या पहिल्यांदा एक लक्षात आलं किंवा त्यांनी हे पहिल्यांदा हे विचार रुजवला की या जगात जर श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला बिझनेस विकता आला पाहिजे आणि तो बिझनेस विकता येण्यासारखा बनवण्याकरता काय काय करावं लागेल याच्यावर काम करणं is doing business. मग त्यांनी हा विचार केला की इव्हन एवलेचं पण सक्सेस तिथेच आहे की ज्यांनी स्वतःच्या घरी कधी चहा बनवला नाही तो सुद्धा एवलेंना पाहिजे तसा चहा तिथे बनवू शकतो. मेथडॉलॉजी एवढी सिम्पल की कोणीही काम करत असला तरी त्याला तो चहा बनवता आला पाहिजे. किंवा मॅकडोनाल्ड्समध्ये बर्गर हा प्रत्येकाला बनवता येतो, तुम्ही जाऊन तिथे विचारत नाही की आज तुमचा कुक आलाय का म्हणून. सो ही जी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली गेली एकाच विचारातून की मला एक ना एक दिवस हा बिझनेस विकायचा आहे, मला प्रॉडक्ट विकायचा नाही, my business is my product, माझा व्यवसाय हाच माझा प्रॉडक्ट आहे. हा विचार जर आपण करून आपला व्यवसाय उभा केला नाही तर आपण आपल्या व्यवसायात फक्त एक नोकरी करत राहू आणि रिटायरमेंट दिसणारच नाही, कारण तुम्हीच तुमच्या बिझनेसला बॉस बनवलेला आहे. आणि अशी जी अशा ज्या व्यक्ती असतात ज्यांचे जे स्वतः स्वतःच्या बिझनेसमध्ये अखंड काम करत राहतात, त्यांचं नेक्स्ट जनरेशन शॉर्ट शुअर त्यांच्यासोबत काम नाही करत, ते पळून जातात, दुसरीकडे जाऊन नोकरी करतात, पण तुमच्याकडे काम नाही करणार. का बरं? कारण त्यांनी तुमची परवड पाहिलेली असते किंवा तुम्हाला स्वतःला पण कॉन्फिडन्स नसतो की यांना आपल्यासोबत ठेवून उपयोग होणार आहे. म्हणून बरेचसे जण आज परदेशात मुलांना पाठवून देतात, त्यांचे मोठमोठे पॅकेजेस घेतात आणि खुश राहतात. इकडे त्यांच्यात काम करण्याची पद्धत चालूच असते. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, बिझनेस जर करायचा असेल किंवा तुम्ही करत असाल तर तुमचा मूळ उद्देश बिझनेसला विकणं हा असला पाहिजे. How can you sell your business one day? कधी न कधी तर रिटायर व्हाल ना बिझनेसमधून, की व्हायचंच नाहीये, शेवटच्या दिवशीपर्यंत काम करणार आहात. हा विचार करावा लागेल ना. आणि खरा पैसा तिथे मिळतो when you start selling your business. ज्या दिवशी तुमचा बिझनेस विक्रीला निघतो त्या दिवशी तुमचा बिझनेस खऱ्या अर्थाने पैसा देतो. मग तो I P O घेऊन असेल, मग तुम्ही त्याच्यामध्ये फ्रँचाईज मॉडेल वाढवा, तुमच्या स्वतःचे ब्रांचेस ओपन करा लोकांना घेऊन सोबत, but selling business is the key. त्यासाठी तुम्हाला तुमचा बिझनेसला ब्रँड बनवण्यावर लक्ष द्यावं लागेल. Most of us are mostly focused on turnovers. आपण आपल्या सी एकडे जाऊन बसत नाही, ब्रँडिंग कसं करता येईल, याचं व्हॅल्युएशन कसं वाढवता येईल.
व्हॅल्युएशन काय असतं हे बऱ्याचशा आपल्या उद्योजकांना माहितीच नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुमचा ब्रँड बनवा. तुमचा बिझनेस कसा विकला जाईल काही वर्षानंतर, त्याचे फ्रँचाईज मॉडेल काढून किंवा इतर कुठल्याही पद्धतीने, याचा विचार आत्तापासून करायला लागा, तर बिझनेसमध्ये श्रीमंत व्हाल. अन्यथा स्वतःच्या बिझनेसमध्ये अखंड नोकरी कराल, शेवटपर्यंत पैसे दिसणार नाहीत, वेळ तर संपलेलाच असेल. एक दिवस तुम्ही या जगातून निरोप घ्याल, बिझनेस आहे तिथेच राहील, मुलं एक तर ठेवतील किंवा ते नाईलाज असतो विकून टाकतील. तुमचा बिझनेसने तुम्हाला पैसा दिला पाहिजे हे लक्षात घ्या. And the only way to do it is make a business which can be sold. आज आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओद्वारे मी तुम्हाला भेटायला येत जाईन. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की तुमचा व्यवसाय, तुमचा बिझनेस आणि तुमचं लाईफ यशस्वी झालं पाहिजे. धन्यवाद.